श्री स्वामी समर्थ. सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्ती हवी आहे? मग आषाढी एकादशीला या तीन गोष्टी नक्की करा. आयुष्यात सतत काही ना काही अडचणी येत असतील, कधी आर्थिक तंगी, कधी आरोग्य बिघडतंय, कधी नातेवाईकांमध्ये वाद आणि काही ना काही दुःख कायम मागे लागलंय, मग आषाढी एकादशी ही तुम्हाला मिळालेली एक दैवी संधी आहे. कारण या दिवशी केलेल्या तीन गोष्टी तुमचं नशीब बदलू शकतात. आषाढी एकादशीला सर्वांनी कराव्यात या तीन गोष्टी सर्व दुःखातून मुक्तीसाठी. उपाय 1, पांडुरंगाचे पाय धुवून गंध, फूल, तुळस अर्पण करा. आषाढी एकादशीच्या दिवशी घराच्या शांत कोपऱ्यात एक विठ्ठलाचं चित्र, मूर्ती किंवा फोटो ठेवा. ताजं गंगाजल किंवा कुठलंही शुद्ध जल हातात घ्या. मनात हरिविठ्ठल हरिविठ्ठल जपत त्या विठोबाच्या पायांवर ते जल अर्पण करा. त्यानंतर गंध, तुळस, फुलं अर्पण करा. हळदी कुंकू लावा आणि मनोभावे नमस्कार करा. नंतर तो अर्पण केलेला जल आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. या कृतीचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय विश्लेषण. 1. विठोबाचे पाय धुणे म्हणजे काय? शास्त्रात मानलं जातं की भगवंताचे चरण म्हणजे ब्रह्मविद्या आणि ज्ञानाची गंगा. भगवंताच्या पायावर जल अर्पण केल्याने आपला अहंकार विरघळतो आणि आपल्या आयुष्यातलं दुःख, दारिद्र्य, रोग, कलह यांचं क्षालन होतं. भगवंताचे पाय हे संपूर्ण विश्वाचं आराध्य स्तंभ मानला जातात. त्यावर जल अर्पण करणं म्हणजे आपल्या नकारात्मक कर्मांचे प्रायश्चित्त घेणं होय. 2. गंध, फूल आणि तुळस अर्पण करण्यामागचं तत्व. गंध आणि फूल म्हणजे मनाचं शुद्धीकरण आणि भावनांचं समर्पण. तुळस ही विष्णूला अत्यंत प्रिय आहे. वैज्ञानिकदृष्ट्या तुळस शुद्धीकरण करणारी वनस्पती असून ती वातावरणातील दूषित ऊर्जा नष्ट करते. फूल म्हणजे सौंदर्य आणि सुगंध, ज्याने मन प्रफुल्लित होतं आणि देवता संतुष्ट होतात. गंध लावल्याने आपली सात्विकता वाढते आणि शरीर, मन व आत्मा संतुलित होतात. जल घरात शिंपडल्याने काय होतं तर शास्त्रीय दृष्टिकोनातून प्रार्थनेने चार्ज झालेलं जल म्हणजे देवत्वाच्या कृपेचा वाहक. जसं गंगाजलात तीव्र आध्यात्मिक स्पंदन असतात, तसंच विठोबाच्या पायांवर अर्पण केलेलं जल हे दैवी कंपनांनी युक्त असतं. घरात शिंपडल्याने दोषमुक्त ऊर्जा, पितृदोष नष्ट होतो, दारिद्र्य दोष नष्ट होतो, भांडण तणावाची ऊर्जा नष्ट होते. भौतिकदृष्ट्या हे जल खूप प्रभावशाली असतं. ते घरातील नकारात्मक लहरींचं संतुलन करतं. अंतर्मुख परिणाम: मनाला शांती लाभते, निराशा कमी होते, विश्वास वाढतो, मी एकटा नाही ही अनुभूती निर्माण होते आणि याच भावनेतून नवीन ऊर्जा जागृत होते. भगवंताच्या पायातच आपलं दुःख लीन होतात. जेव्हा आपण त्याच्या चरणी मनापासून अर्पण करतो, तेव्हा तो आपल्या जीवनातील नवा प्रकाश देतो. उपाय दुसरा, एकादशीच्या दिवशी 11 तुपाचे दिवे लावा आणि हरिनामाचा जप करा. संध्याकाळी घरात किंवा देवघरात एका ताटात किंवा पितळी पाटावर 11 तुपाचे दिवे लावा. प्रत्येक दिवा लावताना जप करा, हरिविठ्ठल हरिविठ्ठल किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय. या दिव्यांच्या तेजात तुमच्या आयुष्यातल्या काळोख्या दुःखांना जाळून टाकण्याची शक्ती आहे. या उपायाचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय विश्लेषण. 1. 11 दिवे यामागचं रहस्य. मानव शरीरात 11 इंद्रिये मानली जातात. 5 ज्ञानेंद्रिये, 5 कर्मेंद्रिये आणि 1 मन. या 11 दिव्यांमध्ये आपण आपल्या सर्व इंद्रियांना जागृत करत असतो. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे बुद्धी, विवेक आणि आत्मसाक्षात्कार. म्हणून 11 दिवे म्हणजे आपल्यातील 11 स्तरांवर प्रकाश टाकणं. अज्ञान, दुर्भाग्य, दारिद्र्य दूर करणं. 2. तुपाचा दिवा का लावावा? तर तूप म्हणजे सात्विकता, दिवा म्हणजे दैवी ऊर्जा. या दोघांचं एकत्रित स्वरूप नकारात्मक शक्तींना दूर पळवणारं असतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुपाच्या दिव्याचा धूर हवेतील जंतू नष्ट करतो आणि यात असलेली कंपनं मेंदूवर सकारात्मक परिणाम घडवतात. 3. मंत्रजप का आवश्यक? मंत्र म्हणजे ध्वनी आणि ऊर्जेचं एकत्रित रूप. हे ध्वनी कंपन आपल्या घरातील आणि शरीरातील त्रासदायक स्पंदनांना शांत करतात. उदाहरणार्थ, ओम नमो भगवते वासुदेवाय हे मंत्र 11 अक्षरी आहे. याला विष्णूचे पूर्ण बंधन म्हणतात, जो संपूर्ण त्रिलोक्यात व्याप्त आहे. 108 वेळा जप म्हणजे आपल्या शरीरातील 108 ऊर्जा बिंदूंना जागृत करणं.
अंतर्मुख फायदे: मन स्थिर राहतं, घरात दिव्यत्वाचा अनुभव येतो, नकारात्मक ऊर्जा वितळते, धन, यश, सौख्य आणि समाधान प्राप्त होतं. मंत्रध्वनी उपाय तिसरा, एक वेळ उपवास करून अन्नदान, फलदान करा. एकादशीला फक्त उपवास करून थांबू नका. त्या दिवशी एक वेळ अन्न त्यामागून किमान एक व्यक्तीला फळ, खिचडी, पाणी किंवा अन्न द्या आणि देवाच्या चरणी साक्षात अन्नाचा अर्पण करा. या कृतीचं आध्यात्मिक आणि शास्त्रीय स्पष्टीकरण. 1. उपवास का करावा? उपवास म्हणजे उपवास म्हणजे देवाजवळ वास करणं. या दिवशी शरीराला विश्रांती मिळते, मनाला नियंत्रण येतं आणि आत्म्याचं शुद्धीकरण होतं. शरीरातील टॉक्झिक बाहेर पडतात, मन एकाग्र होतं, इच्छाशक्ती वाढते. 2. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान का? अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, कारण अन्न म्हणजे जीवन. अन्न देणं म्हणजे दुसऱ्याला ऊर्जा देणं, त्यांचं आयुष्य थोडं सुखकर करणं. शास्त्रानुसार अन्नदान केल्याने पूर्वजांचं तृप्ती होतं आणि आपलं घर दारिद्र्य व वादांपासून मुक्त होतं. आध्यात्मिक समृद्धी भेटते. आत्मिक फायदे: कष्टकाळात कृपाशक्तीचा अनुभव, मनातून अपराध भाव कमी होतो, पुण्यसंचय वाढतो, मनशांती आणि समाधान मिळतं. या तीन गोष्टी जर तुम्ही आषाढी एकादशीला केल्या तर तुमच्या आयुष्यातील दुःख, काळीमा आणि निराशा सर्व नष्ट होईल. कारण ह्या गोष्टींमध्ये आहे श्रद्धा, भक्ती आणि दिव्यता यांचा संगम.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.